नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अगदी झटपट, जास्त काही न वापरता साध्या सोप्या पद्धतीमध्ये कोलंबी बटाटा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर पाहूयात. त्यासाठी इथे मी कोलंबी घेतलेली आहे. कोलंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता कोलंबीसाठी आपल्या बटाटा पाहिजे. तर इथे बटाटा जो आहे तो सुद्धा मी पातळ कापून घेतलेला आहे आणि दोन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. त्याच्यानंतर आलं लसूण ठेचून घातलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालून घेतला आहे. तो चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आज मी आपल्याला ज्या पद्धतीने कोलंबी बटाटा मसाला दाखवणार आहे ना, खूप टेस्टी बनतो आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खरंच खूप छान लागतो. तर कांदा बघा इथे आपला गुलाबी असा झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, तो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपला जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 1 मिनटासाठी स्लो गॅसवरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो मऊ होईल आपला. तर इथे 1 मिनटं झालेला आहे, टोमॅटो परतून घेऊयात. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे घालून घेऊयात. तर इथे मी लाल तिखट घालून घेतले, हळद घालून घेतलेली आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोमध्ये मसाले आपले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता ग्रेव्हीसाठी आपण त्याच्यामध्ये ना आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ते घातलेलं आहे. जास्त नाही, एकदम थोडंसं घातलेलं आहे आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आता परतून घेतल्यानंतर बटाटा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपली जी कोलंबी आहे ती सुद्धा घालून घ्यायची आहे आपल्याला. बटाटा चांगला आपला मसाल्यामध्ये परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण कोलंबी घालून घेऊयात आणि कोलंबीसुद्धा आपली चांगली मसाल्यांमध्ये परतून घेऊयात. आणि कोलंबी परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे कारण आपण ग्रेव्हीवाला मसाला करणार आहोत, त्यामुळे आपल्याला कोलंबीमध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला जसं रस्सा पाहिजे त्याप्रमाणे घालून घ्यायचं. तर मी इथे एका ग्लासाच्या मापाने पाणी घातलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला बटाटा वगैरे जो आहे तो अगदी सहजपणे शिजला जाईल. तर झाकण ठेवून तिला आपण आता चांगलं 7-8 मिनटं. तर झाकण ठेवताना आपल्याला वरती पाणी ठेवायचं आहे वाफवायला, म्हणजे आपल्या जे भाजी काहीही असो जे लवकर शिजलं जातं आणि खाली लागलंसुद्धा जात नाही. तर इथे 7 मिनटं झालेली आहेत. मी कोथिंबीर घालून घेतले त्याच्यामध्ये. त्यानंतर आंबटपणा येण्यासाठी कोकम घातलेलं आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात.
आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या त्याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. तर आपण आता बटाटा शिजला की नाही ते चेक करून बघूयात. बटाटा आपला सहजपणे तुटला गेला, याचा अर्थ आपला बटाटासुद्धा चांगला शिजला गेलेला आहे. तर आपले कोलंबी जे आहे ते तयार आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून आपल्याला परत 1 मिनटासाठी तिला वाफ द्यायची आहे, कारण मीठ आहे ते आपल्या कोलंबीला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर 1 मिनटं झालेलं आहे, झाकण काढून घेतले मी. बघा मस्त असा आपला कोलंबी रस्सा तयार आहे. खूप टेस्टी लागतो अशा पद्धतीने, झटपट होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि चवीलासुद्धा तितकाच उत्तम आहे. म्हणजे झटपट भाजी वगैरे वाढवायची असेल किंवा काही करायचं असेल तर अशा वेळी बटाटा घालून तुम्ही कोलंबी करून बघा, खूप टेस्टी लागते आणि सर्वांना आवडेल अशीच आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने मस्तपैकी असा बटाटा घालून कोलंबी मसाला करून बघा, खूप टेस्टी लागतो, झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त काही मसालेसुद्धा वापरायची गरज नाही. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागतो. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजचा आपला हा कोलंबी बटाटा मसाल्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.